पद्मनाभ स्वामी या मंदिराचा दरवाजा सातवा शापित आहे असेही मानले जाते. जो कोणी उघडण्याचा प्रयत्न करेल तो मरेल. हा तसेच दरवाजा उघडण्याने पृथ्वीवर महाप्रलय घडेल असेही मानले जाते. एकदा काही लोकांनी उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र विषारी साप चावल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येते. पद्मनाभ स्वामी मंदिराचा सीलबंद दरवाजा, ज्याला पद्मनाभ स्वामी मंदिर आणि व्हॉल्ट बी म्हणून ओळखले जाते. अजून एक रहस्य आहे. पुरातन शास्त्रज्ञांनी असे मानले आहे की 1880 पासून तो कधीही उघडले गेले नाही. निलवरा तिजोरीबद्दल अनेक दंतकथा आणि दंतकथा उलगडल्या आहेत. दरवाजावर सापांचा कोरीव कामामुळे लोकांना असा विश्वास निर्माण झाला आहे की साप सर्व मानवी घुसखोरीपासून खजिन्याचे रक्षण करतो. आणखी एक आख्यायिका सांगितले जाते की सुमारे एक दशकापूर्वी लोकांनी दुष्काळाच्या वेळी तिजोरी उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु आतून पाण्याचा आवाज आल्याने ते थांबले आणि लवकरच एक कथेसह अफवा पसरली आणि तिजोरी उघडली तर पूर शहरांचा नाश होईल असं म्हटले जाते. जेव्हा परशुरामाने मूर्तीचा अभिषेक केला तेव्हा ते अनेक पवित्र पुरुष त्यांच्याकडे आले आणि त्यांनी त्यांना शांततेपूर्वी देवतांची पूजा करता येईल अशी जागा देण्याची विनंती केली आणि त्यांनी त्यांच्यासाठी एक तिजोरी तयार केली आणि सर्व देवी प्राणी असे त्यांना वाटले अजूनही तिथे आहे असे मानले जाते. खनिजाचे मानवी इच्छेच्या उग्र स्वरूपापासून संरक्षण करते हे त्यांचे ध्येय आहे अशी अफवा आहे. आणि सरकारला आणखीन 2 तिजोरी सापडली आहेत, ती अजून उघडायची आहे. मंदिर खरंच जिज्ञासू आणि साहसी लोकांसाठी एक गूढ आहे आणि विश्वासधाऱ्यांसाठी विश्वाचे आश्चर्य आहे, विश्वाचे आश्चर्य आहे.